जय शिवराय मंडळी, तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे मेहनतीच्या आणि या संघर्षाच्या प्रवासामध्ये. तर आज मी आहे डोंबिवली सागरलीमध्ये आहे आणि मला ॲक्च्युली मोबाईलचं स्टँड घ्यायचं होतं, तर मी फायनली घेतले आज, कारण की जो माझा मोबाईल आहे तो पडत होता सारखा सारखा एकदा, त्यामुळे आणि म्हटलं घेऊयाच एकदा. फायनली दोनशे वीस रुपयाला घेतले. म्हणजे तुमच्याकडे कितीला भेटतं कमेंट करून नक्की सांगा. तर आता याला मी जॉईंट पण मी स्वतःच करणार आहे. स्क्रू स्क्रू ड्रायव्हर घेऊन आलोय, तर चला बघूया. पहिले हे तीन स्क्रू ड्रायव्हर खोलायचे ते, इकडे एक मागे आणि या साईडला एक आहे. ते तीन स्क्रू ड्रायव्हर खोलून आपल्याला जॉईन करायचे. चला करूया. एक स्क्रू स्क्रू ओपन झाला, तर इकडचा स्क्रू ड्रायव्हर ओपन करूया. काय नाही, इझी आहे, म्हणजे दोन मिनिटं लागतात. आपण पण हे कामं करू शकतो आणि आपणही कामं शिकली पाहिजे सर्व. आता इकडे तिसरा नट आहे, तर असा स्क्रू ड्रायव्हर लागणार, त्यामुळे स्टेअरिंग असं फिरवायचं. डायरेक्ट स्टेअरिंग फिरलंय. आणि मंडळी, हा तिसरा नट इकडे आहे, तो स्ट्रेट स्क्रू ड्रायव्हर लागणार नाही, त्यामुळे हे बघा, असं थोडंसं स्टेअरिंग क्रॉस करायचं पूर्ण आणि हा नट फिरवायचा. तिन्ही नट खोललेत पूर्ण. हे बघा, हे आता हे असं निघणार. ह्याला वरती अटॅच करायचे ते आणि ते स्क्रू ह्याला जॉईन करायचे. चला बघूया, अटॅच करूया. मंडळी, फायनली आपल्या गाडीला मोबाईल स्टँड आले, कारण मोबाईल भरपूर वेळा माझा पडत होता खूप ठिकाणी, दोन तीन वेळा पडला का अं, तरी मी मोबाईल साईडला कव्हर ठेवायचो, पण मॅप यूज करण्यासाठी मोबाईल लागतोच. तर बघू शकता कसा वाटेल लुक. आपणही फिट करू शकता मंडळी. हे बघा, याच्या जो आपला प्रिव्हियस होता त्याच्यावरतीच हा कनेक्ट होतो. इथे एक नट आहे, इथे एक नट आहे आणि इथे एक नट. त्यामुळे काही गॅरेजवाल्याला पैसे द्यायचे द्यायचे फिट करू शकतो स्क्रू ड्रायव्हर घेऊन. तर आणि मोबाईल असा राहणार आहे, इथे बघू शकता, जेणेकरून माझा मोबाईल पडणार नाही. गाडी स्पीडमध्ये आपल्या हायवेला असते. तर मंडळी, कसा वाटतोय मोबाईल स्टँडचा लुक कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करायला विसरू नका, म्हणजे भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. आणि हे मंडळी, मी स्टँड घेतलंय सागरलीमध्ये, दोनशे वीस वीस रुपये मला ठिकाणी. भिवंडीला जर तुम्ही गेला ते स्वस्तात भेटतं, दीडशेला दीडशेला. तर तुमच्या जवळच्या ठिकाणी का मोस्ट हे सर्व भिवंडीमधून सामान दीडशेला भेटतंय. खूप फरक पडतो मंडळी भिवंडी आणि डोंबिवलीमध्ये, पण आपल्याला तेवढा वेळ नसतो झाला, त्यामुळे नक्कीच हे मोबाईल स्टँड गरजेचं होतं माझ्यासाठी, म्हणून मी घेतलं. तर चला, कसं वाटलं तुम्हाला मोबाईल स्टँड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करायला विसरू नका. धन्यवाद.